नमस्कार मित्रांनो स्वागत आहे आपले वैदिक ज्ञान मराठी या आपल्या आवडत्या चॅनलवर मित्रांनो आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत शनिवारचे वास्तू उपाय असे उपाय ज्यामुळे रोजची भानं आर्थिक अडचणी आणि आजार यामुळे त्रास असाल तर शनिवारी करा हे उपाय चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा आणि बेलायकनला क्लिक करा मित्रांनो शनिवार हा शनिदेवाचा वार, वार सामावला जातो या दिवशी न्यायदेवता शनिदेवाची पूजा करण्याचा नियम आहे शनिवारी जप तप ध्यान दान इत्यादी केल्याने चांगले फळ मिळते ज्योतिषशास्त्रानुसार शनिवारी मिठाशी संबंधित उपाय केल्यास लक्ष्मी मातेची कृपा त्यांच्या कुटुंबावर सदैव राहते आणि घरातील वातावरणही सकारात्मक राहते चला तर जाणून घेऊ या कोणते उपाय करावेत ते ज्योतिषशास्त्रानुसार मीठ हे चंद्र शुक्र आणि राहूचे प्रतीक मानले जाते याचा वापर केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा संपते ग्रहस्थिती सुधारते आर्थिक स्थिती मजबूत होते मीठ समुद्रातून मिळाले आणि लक्ष्मी ही समुद्राची कन्या त्यामुळे मिठाला लक्ष्मीचा भाऊ मानले जाते लक्ष्मी देवी आपल्या घराकडे आकृष्ट व्हावी यासाठी वास्तुशास्त्रातही मिठाचे उपाय सांगितले जातात ते पुढील प्रमाणे शनिवारी घराची साफसफाई मिठाच्या पाण्याने करावी यासाठी फार नाही तर केवळ चमचाभर साधे मीठ किंवा खडे मीठ पाण्यात टाकावे आणि त्या पाण्याने घराची जागा पुसावी यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होईल यासोबतच तुमच्या घरात लक्ष्मी माता मुक्काम करेल तिचा आशीर्वाद मिळेल गुरुवार सोडून तुम्ही दररोज हा उपाय करू शकता शनिवारी काचेच्या ग्लासमध्ये थोडे मीठ आणि पाणी टाकून नैऋत्य दिशेला ठेवावे पाण्याची वाफ झाल्यास ग्लास, ग्लास पुन्हा पाण्याने भरावा हा उपाय त्या दिवसापुरताच करावा असे मानले जाते की हा उपाय केल्याने व्यक्तीच्या घरात कधीही पैशांची कमतरता भासत नाही शनिवारी करावेत असे उपाय शनिवारी माशांना पिठाचे गोळे खाऊ हो घालावेत त्यामुळे सुख समृद्धी मिळते शनिवारी पितरांना जल अर्पण करण्यासोबतच आपल्या क्षमतेनुसार दान आवश्यक करावे त्यामुळे घरावर अकल्पित संकट येत नाही शनिवारी जा पिंपळाच्या झाडाची पूजा करावी पाणी घालावे आणि ओम नमो भागवते वासुदेवाय या मंत्राचा जप करताना सात प्रदक्षिणा घालाव्या ही प्रार्थना त्रिदेवांपर्यंत पोहोचते कारण पिंपळाच्या झाडावर जा त्रिदेवतांचा वास असतो असे श्रीकृष्णांनी गीतेत सांगितले आहे शनिवारी एखाद्या गरजवंताला अन्न कपडे किंवा त्याला उपयोगी पडेल अशी वस्तू दान करावी शनिदेवांचा आशीर्वाद लाभेल शनिवारी शनिदेवाला मोहरीचे तेल आणि काळे ति तीळ अर्पण करावे यामुळे कुंडलीतील साडेसातीच्या त्रासापासून किंवा शनी प्रभावापासून बचाव होतो अर्थात यापैकी जो उपाय सहज शक्य असेल ते आवश्यक करावे आणि वास्तुदोष दूर करावे मित्रांनो आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि आमच्या वैदिक ज्ञान मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद